हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे बघा, इथे आमची गावाला जायची तयारी झालेली आहे. सगळं आवरलं आहे मी आणि झाडांना पाणी वगैरे घातलं. समोरच्या काकूंना सांगून आली चांगलं झाडांना पाणी घालायला. आणि ऑफिसला मी आज गेली, माझं हाफ डे वर्किंग होतं. दुपारी दीड वाजता मी ऑफिसमधनं निघाली आणि ट्रेनचं ट्रॅव्हल करत मी पनवेलपर्यंत पोचली, कारण आपली गाडी पनवेलवरून निघणार होती. सो मी पनवेलला पोचली आणि गाडीमध्ये येऊन आपला बसली. ते काका ज्यांच्या गाडी आम्ही केलेली होती ते काका तिथे वेट करत होते. सो त्यांना फोन वगैरे करून त्यांची गाडी शोधली आणि इथे श्री आणि समीरची मी वाट बघत बसली होती, कारण त्या लोकांना यायला थोडासा वेळ झाला होता. सो मी त्या दोघांची वाट बघत बसलेली होती. सो कारण ते लोकं पण कॅब करून बदलापूरवरून निघालेले, पण त्यांना मध्ये ट्रॅफिक मिळाल्यामुळे थोडंसं लेट झालं. सो ते मला वाटतं एक मी गेल्याच्या जवळजवळ पंधरा वीस मिनटानंतर ते लोकं तिथे पोचले, कारण खूप ट्रॅफिक होती आणि गावी जाताना पण खूप ट्रॅफिक होती. पण आम्हाला पुढे आता ट्रॅफिक मिळते की नाही माहीत नाही. बघा इथे श्री आलेला आहे आणि नंतर मग आम्ही तिघं पण गाडीत बसलो आणि आपला प्रवास चालू केला गावी जायचा. गावी म्हणजे आपण माझ्या मी माहेरी जाणार होती खेडला. खेड पोलादपूरच्या पुढे आहे खेड, म्हणजे कशेडी घाट हे माझं गाव आहे. आणि इथे श्री खूप शांत बसलेला, कारण तो कॅबमधनं जेव्हा आला बदलापूरवरून तेव्हा त्याला वॉमिटिंग झाली, कारण त्याला गाडी जमत नाही, त्याला गाडीचा त्रास होतो थोडासा. ए सीमध्ये, नॉन ए सीमध्येच म्हणून आम्ही जातो, कारण की जरा बाहेरची हवा लागली की थोडंसं छान वाटतं, म्हणून आम्ही नॉन ए सीमध्येच जातो, ए सीमध्ये जात नाही. सो नंतर मग आम्ही आपलं ट्रॅव्हल आपलं चालू होतं. मस्त आम्हाला रस्ता खाली मिळालेला होता, खूप सुंदर रस्ता होता. आणि आता गावच्या साईडचे रस्ते एवढे सुंदर केलेले आहेत, मस्त हायवे केलेले आहेत. हे बघा बाजूला बघा असाल तुम्ही, तिथे बिल्डिंगचे कामं चालू होते, मोठ्या मोठ्या बिल्डिंगी तिथे तयार होत होत्या. सगळे बाहेरचे दृश्य जे होते मी सगळे कॅप्चर केले होते. आणि नंतर मग आम्ही गॅस भरायला वाकणला थांबलो. हायवेच्या बाजूलाच हे पेट्रोल पंप आहे सी एन जीचं. तिथे आम्ही सी एन जी भरायला थांबलो, कारण आपली सी एन जी पेट्रोल गाडी होती. सो वाकणच्या हायवेलाच हे पेट्रोल पंप आहे. आणि नंतर तिथे थांबल्यावर थोडंसं आम्ही फ्रेश वगैरे झालो. बघा समीर आणि श्री समोर येतात आहेत, थोडं फ्रेश व्हायला वगैरे गेलो, थोडं दहा पंधरा मिनटं तिथे आम्हाला लागली. आणि नंतर मग आपण गॅस वगैरे भरला आणि बाहेर खूप ऊन होतं, जवळजवळ मला वाटतं साडेचार पाच वाजले तरी पण बाहेर खूप ऊन होतं, कारण की उन्हाळा एवढा वाढलेला आहे, होळी नाही तरी खूप ऊन आहे बाहेर. गॅस वगैरे भरलं आणि आणि परत आम्ही परतीच्या प्रवासाला आपल्या निघालो. बाहेरचे दृश्य एवढे सुंदर होते, मस्त बाजूने हिरवळ होती आणि आपलं संध्याकाळची वेळ झालेली होती, त्यावेळी सूर्य आपला मावळतीला आलेला होता. हे बघा हायवे पूर्ण खाली होता. मी सगळ्या हायवेचा फोटो घेतला, म्हणजे मी तेवढा व्हिडिओ नाही बनवू शकली, थोडा थोडा व्हिडिओ मी घेतला, पण आपला आपल्याला हायवे खूप खाली मिळाला आणि आम्हाला कुठेही ट्रॅफिक नाही लावली. मी नंतर मॅपवरती पण चेक केलं तर मला आपल्याला ट्रॅफिक कुठेच मिळाली नाही. आम्ही व्यवस्थित मस्त खाली रोडने आलो आणि आजूबाजूचा तुम्ही डोंगर बघत असाल, हा एरिया बघत असाल, खूप सुंदर आहे बघा. सूर्य इथे मावळतीला आलेला आहे. मी जेवढे पण मला व्हिडिओज घेता आले, जेवढे कॅप्चर करता आले, हे व्ह्यूज जे आहेत खूप सुंदर असे, ते मी व्ह्यूज कॅप्चर केलेले आहेत आपल्या माझ्या व्हिडिओजमध्ये. बघा सूर्य मावळतीला आलेला आहे, किती सुंदर दिसत आहे हे दृश्य.
बघते बघते मी.
आणि ऑफिसचे फोन माझे कॉन्स्टंट चालू होते की हे झालं आहे ते झालं आहे, कारण आता दोन तीन दिवस मी ऑफिसमध्ये नाही आहे, तर काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे कॉन्स्टंट माझ्या ऑफिसचे फोन चालूच होते.
हा, ते तर आहे.
आणि श्री इथे खूप असा कंटाळलेला, त्याला झोप आलेली, खूप फ्रेश त्याला वाटत नव्हतं, म्हणून म्हटलं जरासं फ्रेश वाटण्यासाठी कुठेतरी आपण एक स्टे करूया, म्हणजे थांबूया एक थोडा वेळ. सो आम्ही इथे जोशी वडा वडेवाले आहेत तिथे आम्ही जाऊन थांबलो. म्हटलं काहीतरी नाश्ता वगैरे किंवा कॉफी चहा वगैरे घेऊया, त्यासाठी आम्ही तिथे थांबलो. हे बघा हा पण हायवेच्या बाजूलाच महाडच्या इथे जोशी वडेवाला आहे, तर आम्ही तिथे थांबलो. हायवेला एकदम टच आहे, तुम्ही कधी आलात तर नक्की इथे जा, जोशी वडेवाल्याच्या इथे. सो आम्ही थोडंसं नाश्त्याला काहीतरी खायला घेतलं आणि चहा घेतला. अशी अशी मी आणि समीरने त्या काकांना पण आम्ही चहा दिला. तर श्रीने इथे वडापाव घेतलेला, समीरने भजी घेतलेली आणि मी डोसा सांगितलेला आणायला, कारण की म्हटलं जास्त पण ऑइल नको, तर आम्ही थोडं थोडं करून सगळ्यांनी सगळं थोडं थोडंसं असं खाल्लं. जास्त काही नाश्ता केला नाही, असं एकदम लाईटली थोडंसं खाल्लं. इथे आमचा नाश्ता आला आणि मस्त थोडंसं नाश्ता वगैरे करून त्याला फ्रेश वगैरे होऊन कॉफी वगैरे चहा वगैरे घेऊन आम्ही परत आपल्या परतीच्या वाटीला निघालो, कारण की घरी जायला म्हटलं परत लेट नको व्हायला, कारण की आपलं गाव खूप आतमध्ये आहे.
श्री, काय खातोय?
म्हणजे माझं घर जे आहे ते माझं खूप आतमध्ये असं डोंगरामध्ये गाव आहे. सो म्हटलं रात्र खूप जास्त लेट नको जायला, म्हणून पटापटा आवरून आपण निघूया. सो आम्ही तरी पण आम्हाला घरी येईपर्यंत आठ साडेआठ वाजलेले होते. सो इथे पण बघा तुम्ही बघत असाल खूप रात्र झालेली होती, म्हणजे तरी पण साडेसात सात साडेसात होत आलेले होते. खूप अंधार होता बाहेर आणि आजूबाजूला काही गाड्या दिसत नव्हत्या, सामसूम रस्ता होता एकदम, कुठेच गाडी आम्हाला दिसत नव्हती. आणि त्यात आम्ही थोडंसं रस्ता जरा चुकलो, कारण की आता तुम्हाला माहिती असेल की पोलादपूर साईडला दोन रस्ते फुटतात. एक रस्ता जातो खाली बोगद्याच्या साईडने, जो वरती कशेडी घाटाकडे येत नाही, तो डायरेक्टली खाली बोगद्यातून बाहेर निघतो, तो रत्नागिरी तिकडे कणकवली त्या साईडला जातो, पण वरती येत नाही. मग आम्ही असं करून घरी व्यवस्थित सुखरूप पोचलो.
फायनली आपण घरी पोचलेलो आहोत.
जास्त वेळ नाही लागला, ट्रॅफिक वगैरे नाही मिळाले कुठे, पण थोडंसं येताना रस्ता आपण पोलादपूरच्या नंतर थोडासा रस्ता चुकलेलो, तर खालच्या रोडने आपण गेलो जो बोगद्याकडून रस्ता निघतो, सो आपण तिकडे पोचलेलो. तो दोन तीन चार किलोमीटर आपण एक्स्ट्रा पुढे गेलो, परत ते चार किलोमीटर परत यायला लागलं आपल्याला. पण सुखरूप घरी पोचलो, टायमामध्ये आलो, जास्त काही हेक्टिक झालं नाही, ट्रॅफिक कुठे मिळालं नाही आहे. तुम्ही हा आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या अपलोड करणार आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज मी आता घरी पोचलेली आहे. सो मी तुम्हाला उद्या आपलं गाव, आपलं घर कसं आहे हे तुम्हाला मी उद्या दाखवणार आहे. सो आपला हा व्हिडिओ तुम्ही नक्की. आणि रात्री जेवण वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही इथे मस्त भांडी वगैरे बघा दर्शना बसली आहे, भांडी वगैरे घासायला, जेवण वगैरे करून घेतलं, सगळं कामं आवरली आम्ही. आणि रात्री आम्हाला होळी लावायला जायचं होतं खाली, कारण रात आपल्याकडे गावच्या साईडला रात्री बारा वाजता होळी लावतात, तर त्यासाठी आम्हाला रात्री होळीसाठी बाहेर जायचं होतं होळी लावायला. तर आम्ही सगळी तयारी वगैरे केली आणि निघालो, मग फ्रेश वगैरे झालो, परत कपडे वगैरे चेंज केले आणि होळी लावायला आपण होळी लावायला आपल्याकडे रात्री म्हणजे आमच्याकडे रात्री बारा साडे अकरा बाराला होळी लावतात आणि खूप असं खाली शेतामध्ये लावतात होळी, तिकडे लाईट्स वगैरे काय नसते. आणि आपलं गाव खूप छोटं आहे, एकदम खेडेगाव आहे, छोटंसं गाव आहे पण खूप सुंदर गाव आहे. तर तिथे लाईट वगैरे काही नसते, तुम्ही बघत असाल. आता ही इथे एक छोटी होळी लावलेली आहे अगोदर, आणि छोटी होळी लावलं म्हणजे इथे सात दिवस छोटे छोटे होम लागतात, त्याला होम म्हणतात आपल्या खेडला इकडे कोकणामध्ये. आणि हे सात होम लागल्यानंतर सातवा होम लागतो आणि नंतर मग होळीच्या दिवशी सात होम लागल्यानंतर मोठा एक आठवा होम लागतो, मोठी होळी लागते ती. हे बघा, ही छोटी होळी लागलेली आहे, ही जाळून झाली की नंतर मग मोठ्या होमाजवळ जातात, तिथे सगळेजण पूजा करतात, सगळेजण गारणं गातात आणि काय काय आपलं देवाला सांगतात, होळीमध्ये सांगतात सगळं. आणि नंतर मग मोठी होळी लागते. आणि बोलतात ना म्हणजे आपल्याला जे काही निगेटिव्हिटी आहे सगळे निघून जाऊ दे, सगळं ह्याच्यामध्ये भस्म होऊ देत, असे ह्यासाठी ही होळी असते. आणि दफन होऊन जाऊ देत सगळे जे दुःख काय आहेत ते. आणि त्यासाठी आपण गाराणा घालतो होळीच्या ठिकाणी. आणि हा मी पण पहिल्या वर्षी होळीचा अनुभव घेतलेला आहे, म्हणजे एवढ्या वर्षामध्ये लहान असताना पण, लग्न झाल्याच्या नंतर पण मी कधीच होळीचा सण गावचा बघितला नव्हता. मी मुंबईला आपण होळी बघतो, काय पूजा करतो, नंतर लगेच होळी लावतात, पण गावच्या ठिकाणची होळी ती थोडीशी वेगळ्या प्रकारची असते. म्हणजे पूजा करणं, गाराणं घालणं, नंतर काट्या खेळणं. तरी पण आता आमचं गाव छोटंसं आहे, जास्त गावात माणसं नाही आहेत, मोजून माणसं आहेत, तर त्यामुळे एवढे खेळ खेळले जात नाही. पण तिथे खालचं आमचं मोठं गाव आहे, तिथे चांगले असे काट्यांचे खेळ खेळले जातात. तुम्ही बघत असाल इथे, हे बघा, होळी लागायच्या त्याच्या बाजूने फिरायचं, काट्यांचे खेळ खेळायचे, एकमेकांच्या काठीला काठी मारून काहीतरी म्हणायचं. सो माझ्यासाठी पण हे खूप वेगळं एक हे होता की अनुभव होता की गावची होळी कशी असते, कशाप्रकारे खेळतात, कशाप्रकारे लावतात, काय म्हणतात. सो मी पण ह्याचा अनुभव फर्स्ट टाईम घेतलेला आहे आणि तो अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. सो तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर ह्या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण आपल्या होळीचा अनुभव घ्या की तुम्हाला ही होळी कशी वाटलेली आहे, गावची होळी कशी असते आणि कशी लावतात, काय काय केलं जातं या होळीमध्ये, हे तुम्ही पण बघा. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागेल.